Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. जामनेर येथील सुलेमान पठाण हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी द्या, मायनॉरिटी राईट फेडरेशनचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे तरुण सुलेमान पठाण यांची जमावाने केलेल्या निर्घृण हत्येच्या विरोधात धुळे जिल्हा मायनॉरिटी राईट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करत घटनेच्या निषेधार्थ धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. दरम्यान अमानुषपणे हत्या करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई लवकरात लवकर करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील धुळे जिल्हा मायनॉरिटी राईट फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट जुबेर शेख यांनी दिलेला असून या संदर्भात निवेदन देण्यासाठी मायनॉरिटी राईट फेडरेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही जामनेरमध्ये सुलेमान पठाण या युवकाची जी मॉब लिंचिंग करण्यात आली त्या घटनेने आम्ही व्यथित झालो आणि आम्हाला परत एक प्रश्न पडला की भारतात कायद्याचं राज्य आहे की नाही. आणि या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी सर्व आरोपींना कठोर कार कारवाई व्हावी, कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी असे विविध आम्ही मागण्या माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडत आहोत की ते आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचत्या कराव्या आणि जे आरोपी आहेत आणि जे मास्टर माइंड आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.